तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. आणि आज तर माझी तब्येत पण बरी नाही, तरी पण मी ना सोशल मीडियावरती एक दोन व्हिडिओ पाहिले, म्हणून मला पण वाटलं. आणि मला तर असे स्टेटस पाहून तर खूप म्हणजे सुरुवातीलाच वाईट वाटत होतं, पण मी बोलू कोणाशी आणि बोललं तर हल्ली लगेच माणसांना राग येतात, म्हणून मी काय बोलली नाही. आणि एक दोन जणांशी मी असं बोलली होती की हल्ली गौरी बसवतात, गणपती बसवतात, पण एकदम खेळ करतायत देवाशी सुद्धा. कारण की गौरी येताना ह्या वर्षी काय पद्धत होती लोकांनी, आणि जाताना तर एवढी मोठी बॅग त्यांच्या बाजूला ठेवून त्यांच्या हातात परस अडकवल्या, त्यांचे पाय पुढे मागे जातात कशा ते दाखवलं, पुन्हा एकमेकीकडे बघतात, पाठीमागं वळून बघतात, हे असं सगळे आपल्याला दाखवलं. हे कशासाठी? लोकांना दाखवण्यासाठी. देवाला हे गोष्टी आवडत नाहीत. तुम्ही देवाला बसवता, देवाची सेवा करतात, तर हे देवाला माणसाला दाखवण्यासाठी माणूस कुठल्या थराला उतरलाय, काय करतोय देवाशी, किती खेळ करतोय. काहींनी आता व्हिडिओमध्ये मी पाहिलंय, गौरी क्रिकेट खेळतात असं दाखवलंय. काहींनी लिफ्टमधून गौरी कशा घरात येतात ते दाखवलंय. काही मोटरसायकल, म्हणजे असं एवढं देवाचा खेळ केला जातोय. तर तुम्हाला काय वाटतं अशा गोष्टीबद्दल नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप वाईट वाटलं. आणि ह्या वर्षी म्हणजे खूपच विचित्र लोकांनी हे केलं. आणि हा सगळा खेळ माहिती आहे सगळ्यांना, स्पर्धा आहे त्या, माझं चांगलं दिसतंय का त्याचं चांगलं दिसतंय, स्टेटस लावण्यासाठी, लोकांना दाखवण्यासाठी हा खेळ आहे सगळा. तर असं नाही केलं पाहिजे देवाच्या बाबतीत तरी माझ्या मते, कारण की एवढं वाईट वाटतं. आपण देवाला घरी आणतो, देवाची पूजापाठ कशी केली पाहिजे. पहिलं तर क्वचित घरी महालक्ष्मी असायच्या, आता तर घरोघरी. म्हणजे माणसांना माहितीये, प्रत्येकाला वाटतं त्याच्याकडे देव आहे तर माझ्याकडे पण असलं, म्हणजे एवढा हेवा देवा माणसांमध्ये वाढलाय. पण असं नाही ना, कुठे देव असू द्या, आपल्या मनात जर भावना असल्या तर देव सगळ्यांना सारखाच आशीर्वाद देतो. आणि असं नाही की आपण ह्याने बसवले म्हणून आपण पण देवघर देवी बसवल्या पाहिजेत महालक्ष्मी, असं नाही. पहिलं कसं असायचं, एकाच नातेवाईकाकडे किंवा क्वचित.
खूप जणातून म्हणजे एकाच नातेवाईकडे असायचं आणि एका नातेवाईकाकडे सगळे जायचे गोळ्या मेळ्याने, किती मस्त एन्जॉय करायचे, सवासणी वगैरे जेवू घालायचे, हळदी. आता काय करतात माहिती, आता सवाशीण मिळतच नाहीये. फक्त हळदी कुंकाला असं म्हणजे एकदम असं एन्जॉय केल्यासारखं एकमेकीच्या घरी हळदी कुंकाला जातात. कुणी कोणाच्या घरी सवाशीनच मिळत नाही. प्रत्येकाच्या घरी महालक्ष्मी झाल्यात आता. आणि प्रत्येक जण व्हिडिओ काढतोय आणि स्टेटसला ठेवतोय. ठेवा, असं काय नाही, पण देवाच्या बाबतीत तर तुम्ही असे एवढे खेळ करू नका ना. ते काय खेळण्यातलं खेळ नाही का? थोड्या तरी माणसाला भावना पाहिजेत, देवाची थोडी तरी भीती पाहिजे की आपण काय करतोय देवाच्या बाबतीमध्ये तरी. तर खूप वाईट वाटलंय ह्या गोष्टीत. तुम्ही खरोखर हा व्हिडिओ जेवढा होईल ना तेवढा तुम्ही शेअर करा. आणि देवाच्या बाबतीत तरी माझ्या मते असं नाही केलं पाहिजे. मंदिरात पण आपण गणपतीला जातो, तिथे पण ते मंडळ लोक असतात किंवा त्यांचे नातेवाईक मुलं छोटे वगैरे असतात, ते सुद्धा किती आगाऊपणा करतात. लाईटच बंद करते, पाया पडून देणार नाहीत, उशीरच लावणार, लाईन असं म्हणजे नसन तरी पण थांबून ठेवतात. म्हणजे खूप विचित्र वागले जातात मंडळ लोक सुद्धा. आणि आतमध्ये गेल्यावर पण खूप घाई करतात, पाया पडून देत नाहीत. बाप्पाला किती वाईट वाटत असेल ह्या गोष्टीचं, एवढं विचित्र वागतात. मी आमच्या इथेच एक मंडळामध्ये गेले तर एक त्यांचेच नातेवाईक होते, तर त्यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला होता. तर त्यांचेच नातेवाईक किंवा ओळखीच्या माणसांनाच ते वाण देत होत्या, प्रसाद देत होत्या. मी पण बाजूलाच होते, पण मला कुणीही विचारलं नाही की प्रसाद. आम्ही काय प्रसादासाठी किंवा काय देवात ह्यासाठी नाही जात, आपण दर्शनासाठी जातो. पण काही लोक म्हणजे किती मन छोटं असतं की आलेल्या माणसांना बाप्पा पुढे तुम्ही असं वागतात, तुम्हाला थोडी सुद्धा भीती नाही माणसाला राहिली देवाची सुद्धा. तर मला खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. माणसाने देव बाप्पा घरात आणलं तर कसं गोळ्या मेळ्याने एकत्र माणसाने येवात, कोणी आला तर त्याचा अपमान करू नये. सगळ्यांना देव बाप्पाला कधीच आनंद होतो की आलेल्या माणसाचा त्याचा नीट व्यवस्थित स्वागत करावा, त्याच्याशी नीट बोलावा. असं की त्याला जेवूनच पाठवात असं पण काही नसतं. काही देण्याची आणि घेण्याची गरज नाही. देवाने सगळ्यांना सारखं दिलंय. देवासारखं एवढं महान कोणीच नाही. देवाने सगळ्यांना सारखं एवढं एवढा पाप करतोय माणूस, एवढं हे करतोय, तरी पण देव सगळ्यांना आशीर्वाद देतो. माणसाकडे अजिबात एवढं पाया पडायला गेलेलं तरी तो माणसाला हटवतो तिथून, दर्शन सुद्धा घेऊन देत नाही. म्हणजे तर चला, तुम्हाला काय वाटतं ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर तुमचं म्हणणं काय ह्याच्यावर मला नक्की कमेंट करा. तर चला, बाय.